देशभरातील विशीतील पोरं गोव्यात आलिशान बंगले भाडेपट्टीवर घेऊन ऑनलाईन जुगारअड्डे चालवत असल्याचं वारंवार उघडकीस येत आहे. ही मंडळी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सामन्यांवर ऑनलाईन सट्टेबाजीत लोकांना कंगाल करण्यात गुंतल्याचंही आढळून येत आहे. असाच एक प्रकार आसगावातील एका व्हिलावजा फ्लॅटमध्ये चालू असल्याची कुणकुण पोलिसांना लागली होती. याच माहितीवरून पोलिसांनी छापा टाकून राजस्थानमधील 7 आणि गुजरातमधील 5 अशा एकूण 12 जणांना गजाआड केलं होतं. शिवाय 7 लॅपटॉप आणि 8 मोबाईल फोनही जप्त करण्यात आले होते. शेवटी त्यांना जामिनावर सोडण्यात आलं. कोण आहेत हे महाभाग, पाहूया सविस्तर वृत्तांत. आसगावमधल्या रॉयल आसगाव या रिसॉर्टच्या फ्लॅट वजा व्हिलामध्ये एक टोळी क्रिकेट, फुटबॉल अशा सामन्यांवर ऑनलाईन सट्टे लावत असल्याची खात्रीलायक माहिती हणजूण पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी 19 फेब्रुवारीला पहाटेच्या वेळी छापा टाकला असता तब्बल 12 तरुण ऑनलाईन सट्टा लावण्यात गुंतल्याचं प्रत्यक्षात आढळून आलं. त्यांची चौकशी केली असता त्यांनी 3.5 लाखांचा व्यवहार केल्याचंही स्पष्ट झालं. सट्टा लावण्यासाठी त्यांनी 7 लॅपटॉप आणि 8 मोबाईल फोन तसंच इतर साहित्य मिळून 6 लाखांच्या वस्तू तिथं मांडल्याचं दिसून आलं. हे सगळं साहित्य जप्त करून पोलिसांनी सगळ्यांनाच बेड्या ठोकल्या. यामध्ये राजस्थानमधील अस्लम मोहम्मद, मुहम्मद हुसेन, वसीम मुहम्मद, अयान अली बुखारी, मुहम्मद अफजल खान सोरगार, मुहम्मद इनायत शाह, शराफत खान भिष्टी, तर गुजरातमधील अझान इरफान नागोरी, वहोरा मुहम्मद अब्दुल करीम, वहोरा सलीम भाई, महोन अल्फाज अब्दुल रशीद आणि पठाण दिलिशान खान यांचा समावेश आहे. ही सगळी मंडळी 19 ते 25 वयोगटातील आहेत. police निरीक्षक सूरज गावस यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. संशयितांना goa, दमण आणि दीव सार्वजनिक जुगार कायदा कलम 3 आणि 4 याखाली गुन्हा नोंदवून अटक करून नंतर जामिनावर सोडण्यात आलं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणाने जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.